आदाब, जय हिंद। मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shastra news. Lekhani Shastra news में आपका स्वागत है।
नमस्कार करतो. या ठिकाणी एक महत्त्वपूर्ण योग आलेला आहे. आज रॉयल मीडिया ग्रुप संचालक मुशीर अहमद भाई शेख सरदार, मुख्य संपादक लेखणी शस्त्र संपादकीय न्यूजचे, या ठिकाणी यांचं दोघांचं सुद्धा आम्ही आमच्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीने आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो. त्यानंतर आमचा खेडीमेडीच्या वातावरणातील आमचा जो मित्र आहे, जो निवृत्ती पाचपोर आहे, हा एक कवी आणि लेखक किंवा साहित्यिक या माध्यमातून त्याने पुढे जाण्याचा एक प्रयास केलेला आहे. त्यांचं सुद्धा मी माझ्या सर्व मित्रांच्या वतीने त्यांचं सुद्धा खूप खूप अभिनंदन करतो. या ठिकाणी भारतीय संसदेच्या नुसार, भारतीय संविधानाच्या नुसार जो लोकशाही मार्गाने आपला देश चालत आहे, त्यातला महत्त्वाचा भाग म्हणजे मीडिया. या ठिकाणी प्रिंट मीडिया असेल किंवा आपला व्हॉइस मीडिया असेल, या मीडियाचं सुद्धा माझ्या मित्रमंडळाच्या वतीने मी त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो, हार्दिक त्यांना शुभेच्छा सुद्धा देतो. या ठिकाणी योगायोग आहे, आताच माझ्या मित्राने रफिकने सांगितलं की लेखणी शस्त्राचे जे मुख्य संपादक आहेत शेख सरदार यांनी नुकताच आमच्या मित्र निवृत्तीभाऊ पाचपोर यांचा सत्कार घेतला, त्यांची मुलाखत सुद्धा घेतली. आणि आज योगायोग असा की आमचे मुख्य संपादक आणि आमचा मित्र, आम्ही या दोघांचा, तिघांचा सुद्धा आम्ही या ठिकाणी सत्कार घेत आहोत. योगायोग आहे, असं ठरलेलं नव्हतं, परंतु योगायोग आहे. आमचे मित्र रफिकने आम्हाला सर्वांना कॉन्टॅक्ट केलं, एकत्र बोलवलं, त्यांचं सुद्धा मी सगळ्याच्या वतीने अभिनंदन करतो. मी या ठिकाणी अशी प्रार्थना करतो की निवृत्तीभाऊ पाचपोर असे आमचा जो हा एक मित्रमंडळ आहे, आमच्या मंडळातून आमचा मित्र हा पुढे प्रयास करू राहिला, पुढे प्रयत्न करून राहिला, त्याला अजूनही घवघवीत यश लाभो. अजूनही आमच्यातून कोणीतरी मित्र अशाच उच्चांक गाठो, क्षेत्र कोणतेही असो, शैक्षणिक असो, राजकीय असो, सामाजिक असो, की क्षेत्र कोणतेही असो, प्रत्येक क्षेत्रामध्ये मित्र पोहोचला म्हणजे त्याचा जो आनंद आहे तो आनंद द्विगुणित होते. आणि इथं मुख्य संपादक आहेत आणि मीडिया, व्हॉइस मीडिया सुद्धा आहे, यांना सुद्धा विनंती करतो की जो लोकशाहीचा जो भागामध्ये आपण महत्त्वपूर्ण भाग आहात, आपण एक बुलंद आवाज म्हणून आपण जगासमोर, आपल्या देशासमोर मांडण्याचा आपण नेहमी प्रयत्न करत असतात. त्याबद्दल तुमचं सुद्धा खूप खूप अभिनंदन करतो आणि मित्रांच्या वतीने एवढं बोलतो, थांबतो. धन्यवाद.
नमस्कार, मी निवृत्ती पाचपोर. आज सर्वप्रथम मी सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. सर्वांचे म्हणजे इथं उपस्थित माझा मित्रपरिवार. त्याचं कारण असं की मी लिहिता लिहिता जिद्द मेहनतीचे नावाचं पुस्तक लिहिलं आणि त्या पुस्तकाचं प्रकाशन मी पुण्याला केलं. पण ही बातमी जशी माझ्या मित्रांना स्टेटसद्वारे किंवा व्हॉट्सअपद्वारे समजली, तर त्या पद्धतीने माझ्यावर अभिनंदनाचा एवढा वर्षाव झाला की मी स्वतःला एकदम गदगद समजतो की मला असे मित्र लाभलेत. आणि त्यांनी मला तुम्ही गावाला कधी येणार म्हणून बरेच वेळा विचारणाही केली. तर योगायोग मी काल गावाला आलो आणि गावाला आल्यानंतर माझ्या गावकऱ्यांनीही माझा, त्यांना पण अभिमान आहे, तर त्यांनीही माझा सत्कार ठेवला. त्यानंतर आमच्या गावातल्या शाळेत तिथेही माझा आज सकाळी सत्कार केला. आणि आमचे जवळचे मित्र रफिक भाऊ यांचा मला फोन आला की तुम्हाला वेळ आहे का, तर तुम्ही पिंपळगावला येऊ शकता का? तर त्यांच्या फोनला मी रिस्पॉन्स दिला की सांगितलं, हो, मी आता संध्याकाळी मला जायचंय, पण मी येऊ शकतो अर्धा तास. तर त्यांनी एक अर्ध्या तासामध्ये एवढी छान अरेंजमेंट केली की आमचे सर्व मित्र इथं एक जॉईन झालेत आम्हाला आणि सगळे मित्र जॉईन झाले. त्याचसोबत लेखणी शस्त्राचे संपादक आणि हलचल न्यूजचे संपादक यांनाही बोलवून घेतले किंवा हे पण अर्ध्या तासामध्ये इथे उपलब्ध झाले. तर हा यांच्याही मनाचा मोठेपणा आहे की त्यांनी आमच्या न्यूज कव्हर करण्यासाठी त्यांनी धावपळ केली आणि ते इथपर्यंत पोहोचले. आणि एक यांच्याबद्दल सांगायचं झालं तर हलचल न्यूज आणि लेखणी शस्त्र ह्यांचं म्हणजे यांना जी तळागाळातल्या माणसाची जी कदर आहे की त्या माणसाला कुठेतरी वाव भेटली पाहिजे, त्याच्या गुणांना कुठेतरी कदर झाली पाहिजे आणि त्याला आपण सपोर्ट केला पाहिजे. तर यांचे जे विचारधारणा आहे, या दोन्ही न्यूजचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो. आणि तसेच माझं अभिनंदन करण्यासाठी आज माझा मित्रपरिवार जो सर्व एकजुटीने इथं जमा झाला आणि माझ्या पुस्तकाचं पण रफिक भाऊ यांच्या घरामध्ये प्रकाशन झालेलं आहे. आणि आज मी एवढा आनंदित आहे की जणू आज माझ्या आनंदाला नवीन पंख फुटलेत. आज मी इथं येऊन वेळात वेळ काढून माझ्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला, त्याबद्दल मी माझे मित्रपरिवारांचे आणि स्पेशली रफिक भाऊचे मनापासून धन्यवाद मानतो. धन्यवाद.
तुमच्या आपल्या आवडत्या लेखणी शस्त्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. जय हिंद.